डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिकण्याचा मंत्र दिला बाबासाहेबांनी. अंधारमय जीवनात प्रकाश दाखविला त्यांनी. हक्कासाठी लढा दिला, झुंजला ते झंझावत. समतेच्या युगाचा त्यांनी केला आरंभ. जातीभेद मिटवून जगाला शिकवलं. माणुसकीचे मूल्य सर्वांना समजावले. शिक्षणाचे शस्त्र हाती देऊन आम्हाला प्रगतीचा मार्ग दाखविला या जगाला. स्वाभिमानाने उभं राहायचं त्यांनी शिकवलं. न्याय आणि समानतेचं स्वप्न ते रंगवलं. संघर्षाचा इतिहास आहे त्यांचा महान. बाबासाहेब, तुमचं कर्तृत्व साऱ्या जगाला अभिमान. जय भीम. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेरणादायी कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.